घ्या अगरबत्ती.
काय तुम्ही इकडे कुठे?
अरे आमचे शिवाजी महाराज इथे आहेत.
चल ये ते काका इकडे.
सुस्वागतम सुस्वागतम. तमाम गणेश भक्तांचे एकता परिवारतर्फे सहर्ष स्वागत. आपल्या समोर सादर करीत आहोत चलचित्र देखावा संत एकनाथ महाराज. क्षमा शांतीचे पुजारी संत एकनाथ. विटंबनेला हसत सामोरे जाण्याचा मार्ग ज्यांनी दाखवला. मनुष्य प्राण्यावर प्रेम करावे त्याचप्रमाणे जनावरांवरही प्रेम करावे हे त्यांनी कृतिशील भक्तीने दाखवून दिले. प्रत्यक्ष विठ्ठल या भक्ताकडे श्रीखंड्याच्या रूपाने त्यांच्याकडे काम करू लागले आणि इकडे.
ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय.
तुझी तपश्चर्या पूर्ण झाली. तुझी इच्छा पूर्ती करण्यासाठी मी इथे आले. बोल, काय इच्छा आहे तुझी?
माते रुक्मिणी, मला आपल्या उभयतांचं दर्शन हवंय, इतकीच इच्छा आहे माझी.
पण देवांचं दर्शन तुला कसं होणार? देव तर सध्या द्वारकेत नाही. तुला ठाऊकच आहे, आपल्या भक्तांची कामं करण्यात देव दिवस आणि रात्र मग्न असतात.
माते, माते, देव जिथे असतील तिथे मी त्यांचं जाऊन दर्शन घेईन. माझ्या आयुष्याचं ध्येयच आहे ते. माते, माते, देव आहेत कुठे?
तुझी इतकीच जर तळमळ असेल ना तर तुला सांगते, ऐक. तू पैठण क्षेत्री जा. तिथे एकनाथ नावाचा एक हरिभक्त आहे. त्याच्याच घरी सध्या देव सेवेकरी म्हणून राबतायत.
काय, प्रत्यक्ष देव एकनाथांच्याकडे सेवा करतायत. माते, माते, मी स्वतः जाऊन देवाचं दर्शन घेईन. पण पण मी त्यांना ओळखू कसा?
देवांनी तेथे श्रीखंड्या हे नाव धारण केलंय. श्रीखंड्याच्या रूपात प्रत्यक्ष देवच एकनाथांच्या घरी राब.
एकनाथ महाराज इथेच राहतात ना?
हो, इथेच राहतात. आपण कुठून आलात?
मी मी काशीवरून आलोय.
काशीवरून एकनाथ महाराजांना भेटायला आलात?
नाही, खरं तर मी नाथांकडे राबणाऱ्या श्रीखंडाला भेटायला आलोय. अहो, श्रीखंड्या म्हणजे साक्षात विठ्ठल आहे, विठ्ठल.
असं का? तुम्हाला कसं समजलो?
अहो, प्रत्यक्ष रुक्मिणी मातेने मला दर्शन देऊन सांगितलं की श्रीखंड्या म्हणजेच विठ्ठल आहे आणि तो राबतोय नाथांकडे.
काय सांगता काय?
हो ना, पण काय हो, हा श्रीखंड्या आहे कुठे?
ते काय मला माहित नाही. तुम्ही असं का नाथ महाराज त्यांनाच तुम्ही जाऊन विचारा. <laughs> श्रीखंड्या, इथलं कार्य संपलं बरं का? निघायला हवं आता.
काय सांगताय महाराज, प्रत्यक्ष पांडुरंग माझ्या इथे राबत होता आणि आणि मी त्याला ओळखलं नाही.
म्या करंटीने तर काय काय कामे सांगितली श्रीखंड्याला. मला तरी काय ठावे, प्रत्यक्ष विठ्ठलालाच आपण कामाला झोपतोय म्हणून.
एकनाथ महाराज, आपण खरंच भाग्यवान आहात. अहो, प्रत्यक्ष देवाचा सहवास तुम्हाला लाभला. धन्य झालो, धन्य झालो.
श्रीखंड्या, श्रीखंड्या, पांडुरंगा, पांडुरंगा, इतके दिवस माझ्याकडे राबत होतास पण एकदाही दर्शन दिलं नाहीस रे.
पांडुरंगा, पांडुरंगा, आता तरी दर्शन दे, नाहीतर मी प्राणत्याग करेन. माझ्या श्री कन्या,
उठ एकनाथा उठ. अरे मी तुझ्या जवळच तर आहे. नाथा, अरे मी भावभक्तीचा भुकेला आहे. भक्तांसाठी मी वाटेल ते करायला तयार असतो. मला तुझी सेवा करायची होती. देव म्हणून आलो असतो तर तू मला काम करून दिलं असतस. नाथा, अरे मी सदैव तुझ्या बरोबरच तर आहे. तुझ्या कृतिशील भक्तीमुळे मी फार फार प्रसन्न झालेलो आहे. तुझं समाजकार्य असंच पुढे चालू ठेव, अखंड. त्यातच तुझ्या जीवनाचं सार्थक आहे. माझा तुला आशीर्वाद आहे एकनाथा.
माझ्या श्री कन्या.
हरे कृष्णा हरे कान्हा मन रंजना मोहना, हरे कृष्णा हरे कान्हा मन रंजना मोहना. हरे कृष्णा कान्हा मन रंजना गोपींच्या मोहना, हरे कृष्णा कान्हा मन रंजना गोपींच्या मोहना.